SHIGHRATA'S KITCHENमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी अगदी गूळ घालून ही बासुंदी बनवलेली आहे आणि ती अधिक पौष्टिक झालेली आहे, चविष्ट झालेली आहे. आणि डाएट करणाऱ्या कोणी माझ्या मैत्रिणी असतील त्यांच्यासाठी तर ही पर्वणीच आहे. अगदी डायबिटीज पेशंटसुद्धा ही बासुंदी खाऊ शकणार आहेत. आणि ही बासुंदी बनवायला तशी खूप सोपी आहे, पण आपण काही ट्रिक्स आणि टिप जर फॉलो केल्या तर अगदी झटपट आपली बासुंदी तयार होते. आणि इथे मी ना मिल्क पावडर नाही खवा, अगदी ड्रायफ्रूटसुद्धा न वापरता मस्त अशी दाटसर आणि खूपच भन्नाट अस्सल चवीची ही बासुंदी तयार झालेली आहे. त्यासाठी मी इथे 1.5 लिटर फुल फॅटचे दूध घेतलेले आहे. तुम्ही अगदी पिशवीतले, गाईचे, म्हशीचे जे तुमच्याकडे अवेलेबल आहे ते तुम्ही घ्या. तर इथे मी पातेलं ओलं करून घेतलेलं आहे एक, आणि त्याच्यामध्ये हे सर्व दूध घालून घेत आहे. आणि ज्या पण तुम्ही भांड्यामध्ये बासुंदी करायला घ्याल ते भांडं आधी थोडं पाण्याने ओलं करून घ्या, म्हणजे दूध खाली तळाला चिटकत नाही आणि करपतही नाही. ही खास टीप लक्षात असू द्या. आणि दूध घालून मोठ्या आचेवर आपल्याला सुरुवातीला या दुधाला उकळी आणायची आहे. नंतर मीडियम फ्लेमवर आपल्याला सतत हे दूध ढवळत राहायचं आहे. साईडला आलेली साय आहे ती सतत आतमध्ये दुधामध्ये घेत आपल्याला ती साय मोडून घेत राहायचं आहे, म्हणजे बासुंदी एकसारखी रवाळ आणि दाटसर तयार होते. आता 15 मिनटं झालेले आहेत. 15 मिनटामध्ये आपलं दूध या पद्धतीने आटलेलं आहे आणि आता मी त्याच्यामध्ये वेलची पूड घालत आहे आणि 2 चमचे मी गूळ घालणार आहे. गोडाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा, पण गूळ घालून एकदा तुम्ही करून पहा बासुंदी, खूप त्याची टेस्ट आहे ती अप्रतिम होते. मी पातेल्यात ही बासुंदी केल्यामुळे मला 25 मिनिट लागले. तुम्ही जर पसरट पॅन कढई घेतली तर तुम्हाला कमी वेळ लागू शकतो. बासुंदी ही एक 7 ते 8 मिनिटात तयार होणार आहे. आणि बासुंदी आपल्याला खूप घट्ट करायची नाही, पातळ थोडी ठेवायची. नंतर जी जसजशी थंड होईल तसतशी ती घट्ट होत जाते. आणि 20 ते 25 मिनिटामध्ये ही बासुंदी तयार झालेली आहे. आणि मी ते बासुंदी घट्ट होण्यासाठी कुठलेही वेगळे जिन्नस वापरलेले नाहीत. अगदी अस्सल दुधाची अस्सल चवीची ही बासुंदी तयार झालेली आहे. आणि ही बासुंदी गरम आहे आणि गरमागरमच आम्ही सर्व करणार आहोत. तुम्हाला थंड खायची असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून खा. एक बासुंदी थंड झाली की तुम्ही आतमध्ये फ्रीजमध्ये ठेवा आणि 1-1.5 तासांनी तुम्ही ती खा. खूप तुम्हाला ती घट्ट झालेली दिसणार आहे. नक्की करा या श्रावणात तुम्ही ही गुळाची बासुंदी. कशी झाली आहे ते मला कमेंट करून सांगा. लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. परत भेटूया मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत.